जात, धर्म, पक्ष कधी पाहिले नाही. आज गेल्या 2-2.5 वर्षापासून या विभागामध्ये काम करतोय. मुंबई असेल, आपल्या Mahad विधानसभेत असेल, खाडीपट्ट्यामध्ये असेल. नक्की साहेब चूक काय झाली माझी ती मला आजपर्यंत देखील समजली नाही. सगळं करत असताना माझा आत्मसन्मान किंवा माझ्या समाजाच्या कार्यक्रमाला जाऊ नको किंवा समाजाचे कार्यक्रम होता कामा नये अशी जर कोणाची इच्छा असेल तर साहेब हे शक्य होणार नाही. मी कोणावर बोलणं इतका मोठा नाहीये साहेब, मी एक लहान सामान्य घरातला कार्यकर्ता आहे. माझे वडील गेले साहेब, जाता जाता माझ्या रक्तामध्ये समाजकारण टाकून गेले. राजकारण हे माझे पिंड नाही. माझ्या विभागाच्या लोकांचा साहेब सर्वांगीण विकास करायचा आहे. मला कोणावर काही बोलायचं नाहीये, सगळे फार मोठे आहेत, मी एक फार लहान घरातला सामान्य कार्यकर्ता आहे साहेब. कार्यकर्ता म्हणूनच राहणार तुमचं आयुष्यभर. साहेब शिक्षण क्षेत्रावर लक्ष द्यायचं आहे. विभागामध्ये PG to KG असं शिक्षण इकडे झालं पाहिजे. नोकऱ्यांसाठी माझ्या समाजातले, सर्व समाजातले आमचे महाडवासी मुंबईला, नालासोपारे, ठाणे, कल्याण, डोंबिवली इकडे त्यांची नाळ या विभागासोबत आहे. त्यांना साहेब परत आणायचं आहे, त्यांना इथे नोकऱ्या उपलब्ध करून द्यायचं आहे, ही माझी इच्छा आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी पाऊस पडतोय, भात कापणी चालू आहे, सगळं नुकसान होतंय. केंद्रातल्या काही स्कीम असतील तर साहेब आम्हाला मार्गदर्शन करा, शिकवा. माझ्या त्या शेतकरी बांधवांसाठी मला काम करायचं आहे. माझ्या माऊली, ताई, मावशा माहेरी येतात, बाळंतपणासाठी इकडे येतात. आज प्रत्येक बाळंतपण हे सिझरिंगनी होत आहे, त्याचा खर्च किती आहे प्रत्येकाला माहिती आहे साहेब, प्रत्येकाला नाही सोसवत तो खर्च. त्यांच्या आरोग्यासाठी, त्या बाळंतपणासाठी, त्या आरोग्यासाठी जर काही करता येईल तर तुम्ही मार्गदर्शन करा मला साहेब, ते करायचं आहे. या सगळ्यासाठी तुम्ही मला साथ द्या. पुन्हा एकदा सांगतो साहेब, राजकारण माझं पिंड नाही, समाजकारण आहे, मी करत राहील. तुम्ही मला मार्गदर्शन द्या. आज 2 नोव्हेंबर आहे साहेब, 100 दिवसाचं मला, माझ्या टीमला आणि पूर्ण एक परिवार, परवा आपण भेटलो, सगळ्यांनी एकदम आनंदित एक टीम म्हणून मला सामील करून घेतलं. नाना, दिदी असतील, बाई असतील, सगळ्यांनी खूप चांगलं प्रेम दिलेलं आहे. आज 2 नोव्हेंबर आहे, पुढचे 100 दिवसाचे तुम्ही टार्गेट द्या साहेब. आम्हाला जमिनीवर उतरून काम करायचं, बाकी काहीच करायचं नाही. मला जास्त बोलायचं देखील नाहीये, बोलण्यापेक्षा मी काम करेन. इथपर्यंत जे तुम्ही मला सांभाळून घेतलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी असेच आशीर्वाद, प्रेम माझ्या मागे ठेवा. वयाने फार लहान आहे, 29 वय आहे. कुठे पाऊल टाकताना एखादी चूक घडली, नाना, दीदी तुम्ही सगळे मोठे आहात, साहेब आहेतच, पण साहेब आज केंद्रातले आहेत, तुम्ही सगळे इकडे असणार आहात. सर हे कान पकडायचे अधिकार तुम्हा सगळ्यांना आहेत. कुठे चुकलो तर मला दाखवा, मला हाकलू नका, ही माझी नम्रपणे विनंती आहे सर.
त्यामुळे अनिकेत भाई, असंच प्रेम मार्गदर्शन राहू द्या. काय चुकलो असेल, मला भाषण करता येत नाही, राजकारण माझं पिंड नाही, माझी चूक आजपर्यंत समजली नाहीये मला, पण तुम्ही मार्गदर्शन करा. या लोकांची सेवा मला करायची आहे, मला ताकद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.